विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारच्या उदाहरणात पर्याय दिसले की बरेच मुलं पर्यायाकडे चालले जातात, पण विदाऊट पर्याय, बिना पर्यायाचं कसं सोडवायचं? उलट करायचं. उलट काय करायचं सर? हे मोर आहे ना आणि हे कोण आहे? हरणी. तर हरणीला मोर समजायचं, म्हणजे हरणीला किती पाय? दोन. आणि मोराला किती पाय? चार. हे पहिलं काम करायचं, बरोबर आहे. दुसरं काम काय की सर डोक्याची एकूण संख्या किती आहे? चोपन्न. मग चोपन्न गुणिले दोन, एक तर दोन लिहा नाही तर चार लिहा. दोन म्हणजे काय? आपण त्यांना फुली मारलेली, दोन म्हणजे हरणी, हरणे, बरोबर. मग चोपन्न गुणिले दोन उत्तर किती येतं? एकशे आठ, बरोबर. या एकशे आठचा आणि एकशे अडुसष्टचा फरक घ्या. एकशे अडुसष्ट मायनस एकशे आठ किती येणार रे बाळांनो? साठ. झालं, उत्तर आलं. फक्त साठाचं अर्ध करा आणि अर्धेच करायचे प्रत्येक वेळेस. साठाचे अर्धे किती येणार? तीस. हे तीस तुमचं उत्तर आहे. प्रश्न हा उपस्थित राहतो, नेमकं मोराचं का हरणाचं? तर तुम्ही गुणलं कशानं? दोनाने. आणि दोन म्हणजे तुमचे काय? हरणी आहे, म्हणजे तीस हरणे. मग आता या चोपन्न पैकी या चोपन्न पैकी तीस हरणी आहे, म्हणजे ऑटोमॅटिक चोवीस काय? मोर. तर येणार उत्तर काय? चोवीस मोर व तीस हरणी. पर्याय कितवा रे? पहिला. नेहमी सारखं पुढचं उदाहरण तुम्ही सोडवायचं, उत्तर कमेंट करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.